नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अविनाश रामचंद्र घेवंदे, राहणार दिवठणा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून सन 2019 पासून तासिका तत्वावर कार्यरत आहेत. कोणती रिलीव न देता व धमकी देऊन तासिका पदावरून काढून टाकले. त्या जागी त्यांच्या नातेवाईकाला घेतले. शासनाचे कुठलेच आदेश नसताना प्राचार्य व्ही. बी. सिरसाट यांच्या मनमर्जीने तासिका पदावरून काढून टाकण्यात आले. त्यांना वारंवार विनंती करून सुद्धा कोणत्याच प्रकारची दखल घेण्यात आली नाही आणि वरिष्ठ कार्यालयाचे आदेश पाळले नाही. अविनाश रामचंद्र घेवंदे यांची एवढीच मागणी आहे की तासिका पदावर पूर्ववत करण्यात यावे, अन्यथा जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी दखल घेणार नाहीत किंवा प्राचार्य यांच्यावर चौकशी करून पूर्ववत करणार नाही, तोपर्यंत बेमुदत उपोषण सुरू ठेवणार.
राहणार दिवठाणा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील कायम रहिवासी असून मी गेली 1 ऑक्टोबर 2019पासून शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मेहकर येथे तासिका तत्वावर कार्यरत होतो आणि शासनाचे कुठले आदेश नसताना माननीय प्राचार्य बी. बी. सिरसाट यांनी मला धमक्या वगैरे देऊन इथे म्हणजे तो केसेसमध्ये अडकवेल वगैरे असं सांगून मला इथून काढून टाकलं आणि त्या त्या जागी त्यांचा नातेवाईक घेतला. असं मी त्यांना जवळपास 4, 5 ते 5 महिने झाले विनवणी करतो, मॅडम मला घ्या. शासनाचे म्हणजे वरील वरिष्ठांचे कुठलेही आदेश नसताना की नवीन कोणतीही भरती करू नये अथवा जे जुने लोक आहेत त्यांना काढू नये असे शासनाचे आदेश असताना सुद्धा मॅडमनी त्यांच्या मनमर्जीने मला काढले आणि बाकी लोकांना पण मानसिक त्रास देत आहेत.